Kopara Athavanincha मध्ये आज आपण बघणार आहोत नवनाथ कथासार अध्याय 13वा. जालंदरनाथाची मैनावतीस भेट, मैनावतीस उपदेश. फलश्रुती. नवनाथ कथासारच्या या 13व्या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही स्त्री हत्येचा दोष नाहीसा होऊन पूर्वजांचा उद्धार होईल. चला तर अध्यायाला सुरुवात करूया. ओम नवनाथाय नमः. आदेश. नवनाथ कथासार अध्याय 13वा. पुढे हरिहर जालंदर कानिफसह बद्रिकाश्रमास गेले. हे सर्व जालंदरनाथाची शक्ती पाहून थक्क झाले होते. त्यांच्या आपापसांत गोष्टी चालल्या असता जालंदराने केलेल्या दैवतांच्या विटंबनेमुळे ते सर्व त्याची वाहवा करीत होते. तेव्हा त्यांच्या तोंडून दैवतांना हात दाखविणारा असा वस्ताद आजपर्यंत आपण पाहिला नव्हता असे उद्गार बाहेर पडले. नंतर शंकराने जालंदरास सांगितले की तू नागपत्र अश्वत्थाच्या ठिकाणी जाऊन यज्ञ कर व तेथेच कवित्व करून दैवतांकडून वर प्राप्त करून घे. वेदविद्येचे मंत्र पुष्कळ आहे. अस्त्रविद्या महान प्रतापी आहे हेही खरे, पण कलियुगात तिचे तेज पडणार नाही. मंत्रविद्येचा लोकांस काडीचाही लाभ होणार नाही. म्हणून तू कविता सिद्ध करून ठेव आणि त्या सर्व विद्या कानिफास शिकव. ह्या कानिफाचे उदाहरण दांभिकपणाचे आहे, परंतु कारणप्रत्वे उपयोगी पडण्यासाठी ह्याची वृत्ती ठीक आहे. हा हजारो शिष्य गोळा करील, ह्याला सर्व विद्या अवगत असतील, त्यामुळे त्याचे वर्चस्व सर्व जगात राहील. पूर्वी साबरी ऋषीने हा मंत्रविद्येचा मार्ग शोधून काढला, परंतु ती विद्या थोडी असल्याने तिच्यापासून लोकांना फारसा लाभ होणार नाही. 100 कोटी कविता पाहिजे आहेत व त्या 9 नाथांनी कराव्यात. ती सर्व खटपट परोपकारासाठी करायची आहे. तुम्ही सर्वज्ञ आहात, तुम्हास सांगण्याची जरूर नाही. जारण, मारण, उच्चाटनादिकांवरही कविता करावी असे शंकराने सांगून कानिफबद्दल 2 शब्द सुचविले की ह्यास तपास बसवून समर्थ कर. हे शंकराचे सर्व म्हणणे जालंदराने मान्य केले. मग जालंदर व कानिफ यांनी 12 वर्षे तेथे राहून 40 कोटी 20 लक्ष कविता तयार केल्या. हे पाहून शंकर प्रसन्न झाला. मग त्याने नाग अश्वत्थाखाली ते प्रयोग सिद्ध करून घेण्यास त्यांना सांगितले. त्यावरून उभयता तेथे गेले. तेथे हवन करून प्रयोग सिद्ध करून घेतले. सूर्यकुंडाचे उदक आणून 52 वीरांवर शिंपडून त्यांची अनुकूलता करून घेतली व ते परत बद्रिकाश्रमास आले. तेथे जालंदराने कानिफास तपश्चर्येस बसविले आणि आपणही तपश्चर्येस गेला.
तेथे गोरक्षनाथही तपश्चर्या करीत होता, पण त्यांना एकमेकांविषयी माहिती नव्हती. इकडे जालंदरनाथ तीर्थयात्रा करीत फिरत होता. तो आपल्या मस्तकावर गवताचा भारा घेऊन अरण्यातून गावात जाई व तेथे तो गाईस चारत असे, परंतु त्याने मस्तकावर भारा घेतला असता त्यास त्यापासून त्याचा भार वाटू नये म्हणून वायू तो भारा मस्तकावर काही अंतरावर झेलून धरून ठेवत असे. याप्रमाणे जालंदरनाथ गवताचा भारा घेऊन फिरत फिरत गौडबंगाल देशातील हेलापट्टणास गेला. तेव्हा गवताचा भारा डोक्यावर अधांतरी कसा राहतो ह्याबद्दल तेथील लोकांस मोठे आश्चर्य वाटू लागले. हा कोणीतरी सिद्ध पुरुष आहे अशा समजुतीने ते त्याच्या दर्शनास येत असत. तो गावातील घाणेरड्या जागी राही व आपला उदरनिर्वाह भिक्षा मागून चालवित असे. त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद त्याकाळी तेथे राज्य करीत असे. त्याची आई मैनावती ही मोठी सद्गुणी स्त्री होती. ती एकदा राजमहालाच्या गच्चीवर उभी राहून नगराची शोभा बघत असता जालंदर तिच्या दृष्टीस पडला. आधारावाचून डोक्यावर मोळी घेऊन जाणारा तो जोगी पाहून तिला आश्चर्य वाटले व हा कोणीतरी प्रतापी पुरुष पृथ्वीवर अवतीर्ण झाला आहे असा विचार तिच्या मनात आला. त्याला गुरु करून स्वतःच्या जन्माचे सार्थक करून घ्यावे असा विचार करून तिने आपल्या दासीला बोलाविले. ती दासी मोठी चतुर होती. ती येताच हात जोडून उभी राहिली व मोठ्या अब्बीने आपण का बोलाविले म्हणून विचारू लागली. तेव्हा मैनावती तिला म्हणाली, माझे एक फार नाजूक काम आहे, ते मी तुला कराव्यास सांगणार आहे. ही गोष्ट बाहेर कुठेही फुटता कामा नये, कारण की एखादे वेळेस जीवावर बेतण्याचा संभव आहे, म्हणून सावध राहिले पाहिजे. असे बोलून तिने तो जोगी कोठे जात आहे, त्याचा पत्ता काय इत्यादी माहिती गुप्त रीतीने आणण्यास सांगितले. जालंधरास पाहून दासी चकित झाली व आपण जाऊन त्याचा अनुग्रह घ्यावा व जन्ममरण फेयातून मुक्त व्हावे असा तिने सल्ला दिला. नंतर तो जोगी कुठे उतरतो हे पाहण्यासाठी ती दासी त्याचे मागोमाग गेली. सूर्यास्त झाल्यानंतर एका घाणेरड्या ठिकाणी निवांत जागा पाहून तो वस्तीस राहिला. ते ठिकाण दासीने परत येऊन मैनावतीस सांगितले. मग मैनावतीने सुवर्ण तबकात फळफळावळ व पक्वान्ने घेतली आणि मध्यरात्रीस दासीस बरोबर घेऊन ती जालंदर नाथाकडे गेली. त्या दोघेजणी त्याच्या पाया पडल्या, हात जोडून उभ्या राहिल्या. तेव्हा मैनावतीने त्याचे स्तवन केले. जालंधराने तिची स्तुती ऐकली, पण तिचा निग्रह पाहण्यासाठी तिचा पुष्कळ वेळ छळ केला.
तो तिच्यावर रागाने दगड फेकी, तिला शिव्या देई, पण मैनावतीने आपले धैर्य खचू दिले नाही. ती सतत त्याची विनवणी करीतच राहिली. ह्याच्या हाताने मृत्यू आला तरी त्यामुळे मोक्षपद प्राप्त होईल इतकी तिची त्याचेवर श्रद्धा बसली होती. त्यामुळे त्याचा छळ ती मुकाट्याने सहन करीत होती. शेवटी जालंदराने, तू कोण, येथे कशासाठी आली आहेस, असे तिला विचारले. तेव्हा तिने उत्तर दिले की, योगीराज, मी महाप्रतापी त्रिलोचन राजाची महाराणी, परंतु त्यास कृतांत काळाने ओढून नेल्याने मी वैधव्यसागरात बुडून गेले आहे. ही जन्ममरणाची जगरहाटी पाहून मला भीती वाटू लागली आहे. काळाने माझ्या पतीची जी अवस्था केली तीच माझी होणार. हे ऐकून त्याने विचारले की, तुझा पती निवर्तला आहे, तर सध्या तू कोणाजवळ राहतेस? तो प्रश्न ऐकून ती उत्तरली की, माझा मुलगा गोपीचंद, त्याचेजवळ मी असते, पण ह्या गोष्टीचा विचार करण्याची आता जरूर नाही. कृपा करून आपण मला कृतांत काळाच्या भीतीपासून सोडवावे, अशी माझी आपल्या चरणांशी प्रार्थना आहे. तेव्हा त्याने सांगितले की, कृतांताच्या पाशांचे बंधन मोठे बिकट आहे, ते मजसारख्या पिशाच्याकडून तुटायचे नाही. तेव्हा तू लवकर येथून आपले घरी परत जा. ही हकीकत तुझ्या मुलाला समजली तर मोठा अनर्थ ओढवेल. इतका प्रकार होईपर्यंत उजाडू लागले होते. तेव्हा ती त्याला नमस्कार करून घरी परत आली. पण तिला सारा दिवस चैन पडली नाही. त्यामुळे रात्र पडताच ती परत जालंदराकडे गेली व त्याला वंदन करून उभी राहिली. परंतु नुसते उभे राहण्यात काही अर्थ नाही, त्यापेक्षा काही सेवा करावी या विचाराने ती त्याचे पाय चेपीत बसली. नंतर सूर्योदय होण्याच्या वेळेस त्याला नमस्कार करून ती परत घरी गेली. अशा रीतीने 6 महिने तिने जालंदरनाथाची सेवा केली. एके दिवशी मैनावती अशीच त्याची सेवा करीत असता खूप काळोख पडला आहे अशी संधी पाहून जालंदराने एक मायावी भ्रमर उत्पन्न केला व आपण झोपेचे ढोंग करून घोरत पडून राहिला. तो भ्रमर मैनावतीच्या मांडीखाली शिरला व त्याने तिची मांडी पोखरून रक्तबंबाळ केली, तरी तिने दुःखाचा एक हुंकारही काढला नाही. तेव्हा तिची भक्ती पाहून जालंदरनाथ प्रसन्न झाला व त्याने तिला मंत्रोपदेश केला. त्यामुळे तिची कांती दिव्य झाली. ते पाहून तिने भक्तिभावाने त्याच्या पायांवर डोके ठेवले व आज माझ्या जन्माचे सार्थक झाले असे उद्गार काढले. नंतर त्याने संजीवनी मंत्राची तिच्या देहात प्रेरणा केली, त्यामुळे मैनावती अमर झाली. जसा रामचंद्राने बिभीषणास अमर केला तद्वतच जालंदराने मैनावतीस अमर केले. पुढे तर तिची भक्ती दिवसेंदिवस वाढतच चालली. नवनाथ कथासार 13वा अध्याय समाप्त.
फलश्रुती. या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही स्त्री हत्येचा दोष नाहीसा होऊन पूर्वजांचा उद्धार होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अलख निरंजन. नवनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी कमेंटमध्ये ओम चैतन्य नवनाथाय नमः अवश्य लिहा. आदेश.